हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर चला भावा बहिणींना, तुमच्या पूनमताईची निघायची तयारी चाललेली आहे. आणि साथ में ढोली गबाळी को पण लेकर जाने वाला है मैं.
आवारती.
तर काल हाय हेच हा अवतारात आली होती मी. हो का तो का साडी माझी काल जी होती तीच अंगावर. तर काल मी लय भिजून आलती भावा बहिणीनं. आज योगीचा डिरेस घातलाय मी आणि डिरेसनी मी लईच खेंडी दिसती या पवनी एवढी एवढी दिसती ड्रेसनी. तर असू द्या, चला हे उरक पटापटा, पावसाचं वातावरण, परत पाऊस आला म्हणजे रपा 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 भिजावं लागल. सपा सपा तोंडाला सपक लागत्यात गाडीवर, गाडी चालवता येत नाही पाऊस असल्यावर. गाडीवर आली ना मी काल, तुम्हाला तर माहितीच असेल गाडीवर आली तुमची पूनमताई. आणि आत्ता पण गाय यवगीला टाकून गाडीवर घेऊन जायची या. तर योगीची तब्येत बरोबर नाही, तिला ती सांद काय सांद दुखत्यात आहे ना तिचं, तर न्यावी लागेल बर बळच भावा बहिणीनं गाडी बसून. तर बघू आता ही काय उरकायची तयारी तिची बी चालली आणि माझी बी चालली. माझी उरकलं या.
काय माझी प्रवास करायची पण कॅपॅसिटी नाही बरं का, खरं सांगायला गेलं तर.
काय नाही झोपायचं, झोका बांधते तिथं बाय माग मडगार्डाला, त्याच्यात झोप, फक्त अंगठा चुकू नको.
चालली.
चल उरक उरक
उरकते अगं.
उरक पटापटा उरकायचं बाई. पावसा पाण्याचा दिवस आहे तर इथं बघता बघता रपा रपा पाऊस येतोय भावा बहिणीनो. काय सांगायचंय तुम्हाला, काल माझी किती आपदा झाली ती. पाऊस तर इतका इतका पाऊस, गणपती बाप्पाच्या परेड मधला पाऊस तुम्हाला माहिती असेल कसा असतो ती. रप्पा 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 नुसतं तोंडाला इतकं सप जणू काय असं चटा चटा ते ठिणग्या कशा उडून चटकं बसत्यात, असं तोंडाला सपा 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 लागलंय काल माझ्या पाऊस. चला आता हो का, पुरींला पण काल माहिती नव्हतं की मी इकडं योगीकडं आलेली. आणि नवऱ्याला सुद्धा मी पियालाच असं म्हणलं होतं की मी जाणार आहे आज. तर नवऱ्याला काय खरं वाटत नसेल की मी खरंच येईन म्हणून, पण काल मी आल्यावर नवऱ्याला जरा शॉक झाला नवरा. पण एक दिवस सुद्धा माझ्या माघारी म्हणजे मी नसताना नवरा घर हँडल करू शकत नाही, एक दिवस सुद्धा. बघा मग विचार करा.
एक दिवस सुद्धा मी नसताना नवरा घर हँडल करू शकत नाही, लेकरं बाळ. मग मी कशी करत असल? नवरा महिना महिना भांडणं तणणं करून जातो घर सोडून, मग मी कशी करत असल? हम्म म्या कोणाला सांगायचं? आणि सांगाय गेलं की लोक टांगाय निघतात, बरोबर का नाही? असू द्या. तर आता हो का आवरा आवरी चालली बर का. तसं तर माझला जरा गुंगीच लागल्यावानी झाली, म्हणजे डोळंच झाकतात आहे गप्पा गप्पा माझं, म्हणजे मी फ्रेश नाही जाण्यासाठी, पण चला तरी पण निघाली. काय झालं, चहा खारी खाल्ली भाऊ बहिणीनं, आणि चहा खारी खाल्ली आणि परत भात खाल्ला. त्याच्यामुळं काय झालंय, मला जरा सुस्तीच आल्यावानी व्हायला लागलंय. आव आवरलं का ग? हा उरक चल पटा पटा पटा, लय मी जशी नाचतय बाया काम, चल पटपट उरक. लांब जायचंय काय जवळ जायचंय का भाऊ बहिणींनो? कोण सांगणार या पुरीला? हा जवळ जायचं असल्यावर विषय वेगळा आहे. नगर म्हणजे काय ह्याला जोक वाटलं का काय? फलटण पासून नगरला जायचं म्हणजे काय जोक फिक वाटलं काय हिला? बारामती पासून हा एवढ्या लांबून आली मी इथं, आणि हिचं चाललंय मुळमुळ मुळमुळ मुळमुळ. वैताग दिलाय पुरीने ह्या, ती बी जगाना दुसऱ्याला बी जगू देना. अगं उरक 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 म्हणून तोंडाला फेस आला माझ्या, तरी हिला फरक पडना झालाय. अगं उरक की काय बाई पोरगी हाय बाया. चला भाऊ बहिणींनो निघालो आता आम्ही. योगीच्या इथलं वातावरण आहे भारी वाटतंय बर का, तरी आपलं एकटा जीव सदाशिव कोणाची. तर आता आवरलंय योगीचं पण, माझं आवरलंय सगळं, निघायची तयारी चालली आता. तर पावसा पाण्याच्या आधी म्हणलं घरी गेलं म्हणजे कसं बरं असतं. ही काय गाडीची चावी.
यवगीचाच घातलाय ड्रेस मी. कसा दिसतोय? गोड दिसतोय का? तसं तब्येत झाल्यामुळं ढिरी वाढल्यामुळं मी ड्रेस काय घालत नाही भाऊ बहिणीनं. उगाच ती डेडाळा दिसत मोहर ढबालाचे ढबाल.
अयो चलो.
झालं का?
हो
चला माझ लुगडन ती घे, तिथंच ठेवशील.
पिशवी आहे तो एखादी कॅरी बॅग
पिशवी आता
आणि ती मोठी कॅरी बॅग बी त्या पाव
मी काय काल कपडे फिपडे आणली नव्हती, हाय ह्या अंगावल्या कपड्याशीच आली होती.
देऊ का गाडी? तिकीट आहे,
पाव बिऊस आला तर ते टाकायला बॅग आणा
तिकीट आहे.
आणा.
बरं, करू का लोक आता तिथे गाड्या
करा करा
ह्याला बॅग पिशवी द्या बरं मला,
कशाला?
कपडे घ्यायला का
आपल्याला पिशवी
टाक ना ह्यातच वर असं गुंडाळ ना, साडी नाही वली.
वल्ली आहे ती. नाही बसणार त्या बॅगेत, वल्ली आहे ती.
थांब, कॅरी बॅग देऊ काय?
बसायला उठायला की नाही मला
त्यात बसते का?
गाडीच्या डिकीत टाकायची म्हणजे
पडगे पिशवी नाही त्यात ओली कपडे ते नाही टाका. गेलेला धुवून टाकू वासाने वगैरे.
मला बसायची उठायची लई परापत झाली.
येईल येईल बसाय उठाय,
नुसता जीव तर पडतोय माशावानी माझं, माहिती का इतकं दुखतंय माझ.
येईल येईल बसाय उठाय, नको टेन्शन घेऊ. होय भाऊ बहिणींनो, येईल.
आणा की पिशवी ते डिकीतली.
बसू का? <coughs> बसती, तिची वाट बघत बसली मी.
नाही बाया, लय जीव नुसता हे होऊन जातोय. नको नको झालंय मला, हात पायशी झाल्या तरी जळल्या तरी.
वड लागले की दुखतंय ते सगळंच. फार हे झालं असं देव झाला बाबा. हो सर तसल्या बारक्या बारक्या फुटकुळ्या बी आल्यात अंगात.
ती गोळ्यांची ॲलर्जी झाली, ॲलर्जी
तेव्हा सण कराय दीड महिना दीड महिना झाला दुखल्यात काय.
रिॲक्शन येतंय, रिॲक्शन येतंय गोळ्यांचं.
पिशवी टाका त्याच्यात, बॅग ह्यात टाका. जरी पाऊस असला पुढं तरी भिजणार नाही.
काय नाही कुठं बी मुक्काम करू आता, बहिणी बहिणी संघ आहे म्हणलं. होय भाऊ बहिणीनो, असलं कोण तर द्यावं आधार आम्हाला पावसा पाण्याचा.
भावा बहिणीनं जीव लय वैतागून गेला हो माझा. मला खरं अक्षरशः असं डोळ्यातच पाणी येतंय माझ्या. नको वाटायला लागलंय मला हे सणच काय नाही मला.
पिशव्या तरी बऱ्या मोठ्या मोठ्या पाळून ठेवल्या ते.
सुरक्षा, कपड्याची सुरक्षा,
हा, एकदम भारी सुरू.
कपड्यांची सुरक्षा. भिजायला पण काय नाही पण काय.
बांधा बांधा ते बांधा.
काय करायचं राहू दे तसंच, काय करायचं बांधून.
बांधून बांध बांधायचं त्याचं तोंड आणि मग असं हे करायचं.
अगं ही बी टाक किती आतच.
हा तेच की बांधायचं, बांधा बॅगा.
टाका.
बांधा ते.
एकच मिनिट, दोन्ही काढून दे.
बघितलं का, आम्ही कवा शेक अडकून हिंडलो नाही, आम्ही बाजारच्या पिशव्या घेऊन गाव हिंडलो पहिल्या. पण माझं तर तसंच आहे, बाजारच्या पिशव्या घेऊन गाव हिंडते मी भाऊ बहिणी.
बस का.
हा
सुरक्षा कपड्याची.
सुरक्षा. हा
आपण भिजू द्या पण कपडे.
आम्ही अंगावल्या कपड्याशीच आलो, आम्ही आणलीच नाही तर भिजायला कार.
सुरक्षा पावसाची.
बर चला चला चला, लय झालं बिल, अकरा बारा वाजले इथंच.
लय दुखायला लागलंय मला.
काय
चल दुकान थोडं जरा त्यात ताकद आल्या बरं वाटेल. उठ. ती सांद दुखतेत ना तिचं,
उठायला बी येईना आणि बसायला बी येईना.
रडायला लागली तिला उठाय बसाय ना म्हणून.
चल चल उठ. होईल थोडा त्रास, पुढं ट्रीटमेंट घेतल्यावर नाही व्हायचा. होय काहीतरी करावं भाऊ बहिणीनं, पुढं गेल्यावर काहीतरी करू.
गोळ्या काय काय आता उपयोग होणार का?
त्या गोळ्यांनी तर झालंय ती रिॲक्शन यायला लागलं या.
आता गोळ्या काय गोळ्या काय घेतल्या गोळ्या
कशाला का गोळ्या मरणाच्या गोळ्या.
त्याचा रक्त चेक करू.
चल उठ, चला भाऊ बहिणीनं बघू, धर हात.
ते गोळ्या घ्यावं नाही एका हाताने नाही येत उठाय.
हा दोन माझ्या दोन्ही हातात धर तू, तू
मला घ्या
नाही ते मनगटाला धरून उठावं लागतंय.
तुझ्या दोन्ही हाताने माझ्या एका हातात धर. हा
इथं नाही बोट हे व्हायना ती माझी. नाही मला हे होत ग.
इकडं तर दे. हा
अगं नाही, हे हाताला नाही जोरात धावत.
त्या हाताने ह्या हाताला धर माझ्या.
थांब, ते उठाव त्याचं धरा, हे धरावं मनगट माझे. दाबू नको के, दुखतंय.
चला भाऊ बहिणीनं निघालोय आता. यवगीला उठाय बसा येईना, त्याच्यामुळं आहे ना रडती या.
ते दुखतंय.
लय सणसण करायला लागले, फूज झाल्यावाने व्हायला लागले सगळ्या हातापायात.
चला आता रक्त रक्त लगेच चेक करा.
ते पिशवी घ्या.
चला
आणि तिथे पेंटर गाडी.
हम्म हम्म चला चला. येते मागून ती.